पंचवीस ऑगस्ट रोजी येवला पंचायत समिती कार्यालयात देशाचे पंतप्रधान नामदार नरेंद्रजी मोदी यांच्या जिल्हा जळगाव येथील दौऱ्याच्या कार्यक्रमाचे लखपती दीदी कार्यक्रमाप्रसंगी औचित्य साधत येवला पंचायत समितीच्या उमेद अभियानांतर्गत लखपती दीदी कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष गटविकास अधिकारी सुरेशजी पाटेकर यांनी करून कार्यक्रमाची सुरुवात केली. अध्यक्षांची निवड होताच उमेद अभियान यांच्या महिलांकडून इतनी शक्ती हमें देना दाता मन का विश्वास कमजोर होना या प्रार्थनेने सुरुवात झाली. उपस्थित मान्यवरांचा यावेळी सत्कार झाला. कार्यक्रमासाठी सुरेश पाटेकर, सहाय्यक प्रशासन अधिकारी अण्णासाहेब पैठणकर, कनिष्ठ प्रशासन अधिकारी श्यामकांत साळुंके, बालविकास प्रकल्प अधिकारी वंदना शिंपी, तालुका अभियान व्यवस्थापक दीपिका जैन, तालुका कृषी विस्तार अधिकारी उमेश सूर्यवंशी, कनिष्ठ सहाय्यक पाणीपुरवठा रफिक शेख, उमेद अभियानचे शुभम पवार, सविता सोमासे, संतोष भटकर, विशाल ठमके, सीआरपी बँक सखी, कृषी सखी, पशुसखी, टी सी येवला तालुक्यातील सर्व समूहाचे अध्यक्ष, सचिव, समूहातील महिला सदस्य या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जिल्हा जळगाव येथील लखपती दीदी कार्यक्रमाची ऑनलाईन व्हिडिओ भाषण पाहून उमेद अभियानच्या महिलांनी पंतप्रधान यांचे लाईव्ह मार्गदर्शन ऐकलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन विशाल ठमके यांनी केले, तर उमेद अभियानच्या तालुका अभियान व्यवस्थापक दीपिका जैन, कनिष्ठ प्रशासन अधिकारी श्यामकांत साळुंके यांनी उपस्थित अधिकारी, पदाधिकारी, कर्मचारी, उमेद अभियानच्या सर्व उपस्थित महिलांचे आभार मानले. या कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली.
उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी यांच्या या ठिकाणी सन्मान केलेला आहे. राहिला जरी असेल तरी आपण आता थांबणार आहोत. कार्यक्रम संपल्यानंतर राहिलेले पण फोटो काढू, काळजी करू नका. त्याच्यामुळं मी पुन्हा एकदा पंचायत समिती येवल्याचा गटविकास अधिकारी म्हणून या ठिकाणी माझ्या सर्व तालुक्यातल्या तमाम बहिणींचं या ठिकाणी.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.